शेठ, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
नियोजन सुंदर ठरलं होतं आणि दोन्ही मालकांच्या सहमतीने ठरलं होतं आणि अभिमान आहे आम्हाला का आईचा आज गुलाल आणि प्रथमच या अ, आईच्या अ, पायथ्याशी आज पहिला मैदान ठरला आणि मैदानाचा मानकरी आमचा भुंगा आणि मेहरबान ठरला, त्याबद्दल आम्हाला आम्ही खूप समाधानी आहेत.
अं, कुठंतरी गटालाच बिनजोडचा अनुभव का- कामी आले का? गाडी अं, गटाला पब्लिकलाच होती.
गटाला तर अ, भुंगा श- शंभर टक्के हे करणार, पण गटापेक्षा सेकंड टावला माझा भुंगा आज माझ्या इच्छेपेक्षा जास्त पळाला, कारण की अ, जी बैलं अ, सेमीला माझ्या गटामध्ये होती ती माझी सगळी घरचीच बैल आहेत. माझ्या दो दोरलीचा हरण्या झाला, पाखऱ्या झाला, ही माझी घरातली बैल आहेत. परत आमचा अंबरनाथचा डी एस पी ग्रुपचा सरपंच झाला, म्हणजे भुंगा मुंबईला जेव्हा बिंजोडला पळतो या सगळ्या बैलांमध्ये पळतो. जी लढत झाली तेही त्याच्यामध्ये विजय प्राप्त केला असता तेवढाच आनंद मला झाला असता. माझा भुंगा जिंकला तरी मला तेवढाच आनंद आहे, कारण की ही माझी सगळी घरातली बैल आहेत आणि एकच सेमनीमध्ये लागली. अं, मला खूप चांगलं वाटतं आणि ते विजय प्राप्त झाले असते तर मला आनंद झाला असता.
आणि अं, काय सांगाल आज अं, तुमचं म्हणजे गाडी एक आई एकविरा प्रसन्न अशी नाव पळते आणि तिच्याच दारात आज गुलाल भेटलेला आहे.
बघा, आईचा आशीर्वाद, माझ्या बाप्पांचा आशीर्वाद, दोघांचा आशीर्वाद आहे आणि माझ्या आईवरती मला एकवीर आई, गावदेवी आईवरती मला खूप विश्वास आहे आणि आईनी मला सिद्ध करून दाखवलं का तू कुठे नाराज होऊ नको, तुझा भुंगा कुठे नाराज होणार नाही आणि जी भुंगावरती प्रेम करणारे जेवढा प्रेक्षक आहेत त्यांना कुठे मी नाराज करणार नाही आणि आईचा मानाचा गुलाल आम्हाला भेटला, आम्ही खूप समाधानी आहेत.
तर आता काय सांगाल, बिनजोड नंतर आता तीन फेऱ्यात भुंगा पण अं, नाव करायला लागलेलं आहे.
नाव तर करणारच, कारण की त्याला ट्रोल करणारे लावारीस खूप अ, जास्त वाढलेत ना, त्याच्यामुळे त्यांचं तोंड बरा बंद करायला तो एकटाच काफी आहे. त्याच्यामुळे ते शंभर टक्के तीन तीन फेरीला दिसत दिसत जाईल तुम्हाला.
आणि आता तीन फेऱ्यात म्हणजे भुंगा आता बकासूर बरोबर पळण्याची इच्छा फॅनची निर्माण झालेली काय?
लवकरात लवकर बघा, बकासूरमध्ये पळणं ही आयऱ्या गैऱ्याचं काम नाही, तो अ, एक महादेवचा अवतार आहे. जेव्हा पण बकासूर मैदानामध्ये येतो मी त्याचा स्पर्श करून त्याचं दर्शन घेतो, कारण की एवढा चांगला नंदी आणि एवढा महादेवाचा अवतार कोणत्या नशिबाला लागणे अ, साहजिक योग्य म्हणजे नाही होत, कारण की बकासूरसारखा बैल पुन्हा कधी घडणं नाही. तो एकमेव असा नंदी आहे जो महादेवाचा अवतार आहे आणि त्याच्यासारखं कोणी बनायला पण जाऊ नका, आम्ही पण नाही होणार त्याच्यासारखं किती प्रयत्न केले तरी.
आणि आज अं, मेहरबानने कशी साथ दिलेली आहे?
मेहरबान आणि भुंगा ही मुंबईला पळणारी एवन जोडी आहे. मेहरबानच्या मालकांनी पण सखुशीने सहमताने आमची मनं जुळली आणि एक शब्दावरती आम्हाला होकार दिला आणि तो योग जुळून आला. ह्याच टायमाला मी फोन केला होता या टोल नाका एकवीर आईच्या दर्शनाच्या वेळेला आणि एवढा फास्ट डिसिजन झाले आणि त्याच्याच मन जुळून आले ना, आज आम्हाला इथला मानकरीचा मान मिळाला.
आणि भागातला जो गुलाल आहे, काय सांगाल त्याविषयी?
कुठला? या- हा, काय मुंबईची सर्व बैलं आईच्या चरणी पळायला आली होती, आईचा आशीर्वाद घ्यायला आली होती.
तुमच्या ह्याच भागातला अं,
माझ्या आईकडे प्रार्थना होती का जेवढी जेवढी नंदी तुझ्या दारात तुझ्या पदरात इथे पळायला आलेत तू आई सगळ्यांचं रक्षण कर, कुणाला इजा होऊन देऊ नको आणि प्रत्येक नंदीवरती लक्ष देऊन ज्याच्या नशिबात गुलाल असेल त्याला गुलाल घडून दे. आईनी अ, सगळ्यांवरती लक्ष दिलं, कुठला अपघात झाला नाही, कुठल्या नंदीला इजा झाली नाही. आईकडे मी एवढीच प्रार्थना केली होती आणि मा तो मान माझे मी जो बोललेला तो मान मला आणि माझ्या पाटील कुटुंबाला, माझ्या सावकर ग्रुपला आणि आमची जेवढे ग्रुप आहेत त्याला मिळाला, त्याच्याबद्दल मी खूप मनापासून धन्यवाद करतो.
आणि ह्या सगळ्यांचं श्रेय तुमच्या बरोबरच सगळ्यांना, म्हणजे जे जे सपोर्ट करतात त्यांना.
बघा, माझ्याबरोबर असलेले आमचे मोराळीचे किसन शेठ, संपूर्ण त्याची टीम, विठ्ठल नाना त्यांची संपूर्ण टीम, माझा Bhangarpada group, R G R group, माझा एस एस बी ग्रुप, माझा एस वाय पी ग्रुप, माझा सावकार ग्रुप, जेवढी माझी मंडळी आहेत, माझा नायरा ग्रुप झाला वरपचा, परत आपला छकडेवाला ग्रुप झाला, आता महेश पवारचा ग्रुप झाला, ही सगळी मंडळी जी आहेत आमची, माझ्या जीवाभावाची सगळे भाऊ बन बंद आहेत. आज मी इथे आहे पण मला एवढं माहिती आहे जिथे जिथं माझी मित्रमंडळी शंभर टक्के तिकडे जल्लोष चालू असेल, कारण की सगळ्यांची इच्छा होती का तीन फेऱ्यामध्ये भुंगाने एक नंबर करावा. मागच्या वेळेला थोड्या छोट्याशा चुकीमुळे भुंगाचा अ, पुढे येऊन निकाल रद्द झाला होता, पण तो परत येऊन त्यांनी कमबॅक करून तीन फेऱ्याचा त्यांनी त्याचा किताब मानकरी मिळून झाला तो.
अं, पंकज ड्रायव्हरांविषयी काय सांगाल काय?
बघा, पंकज ड्रायव्हर झाला, सूरज ड्रायव्हर झाला, नाना झाले, हे माझे विश्वासू आणि एक माझ्या अ, ताकदीचा, माझ्या मान मानकेचा कणा आहे. ज्या वेळेला ते माझ्या गाडीवरती बसतात त्यावेळेला निश्चिंत राहतो, कारण की मला माहिती आहे ते बसलेत म्हणजे माझ्या भुंगावरती शंभर टक्के गुलाल आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल आणि असे ड्रायव्हर आमच्या गाडीवरती बसतात, मला खूप मी समाधानी आहे.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.